दिसतं का सगळं?
हो, दिसतंय.
अ, तुमचं संपूर्ण नाव काय?
विलास पाटील बा जाधव.
तुमचं वय किती?
पंचावन्न वर्ष.
अ, तुम्ही राहणार कुठले?
जय भवानीनगर, छत्रपती संभाजीनगर.
बरं. तुम्हाला समर्थ सोशल फाउंडेशनची औषधं घेण्याआधी काय कॉम्प्लिकेशन जाणवत होते?
मला थोडा अशक्तपणा जाणवायचा, परत असं थरकं व्हायचं, अचानक भूक लागायची.
हां. बरं. आणि जेवणाच्या आधी शुगर किती होती तुमची आणि जेवणानंतर किती होती?
जेवणाच्या आधी एकशे वीस ते एकशे पंचवीसपर्यंत राहायची.
हां.
जेवणानंतर माझी एकशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी राहायची.
बरं. आणि किती वेळेस गोळ्या घेत होते तुम्ही?
मी सकाळ संध्याकाळ दोन टाईम गोळी चालू होती.
बरं. आता मी Chandrakant Mote, Samarth Social Foundation Nutrifil Private Limited regional officer. आता तुम्हाला जे अँटॉक्स डी आणि हे अँटॉक्स टी ही औषधं दिलेली होती, तुम्हाला जवळजवळ चार महिन्यापर्यंत दोन डोस दिलेले आहेत.
हो.
तर तुम्हाला दोन महिन्याच्या अगोदर कसं वाटत होतं?
दोन महिन्याच्या अगोदर मला याचा फरक पडला, पण तुम्ही ज्या पद्धतीने मला घ्यायला सांगितलं होतं, हां, तर तो मला पूर्ण काही पाळणा झाला नाही.
हां. डाएट प्लॅन दिला होता तुम्हाला. बरं.
तर मी औषधी फक्त एकच टाईम घेतलं सकाळी, संध्याकाळच्या वेळेला औषध घेतलंच नाही, कारण मला ते वेळ अवेलेबल होत नव्हता.
हां. बरं. बरं.
आणि जे काही खानपान पाळायला पाहिजे तुम्ही सांगितलं होतं, दोन टाईम ज्वारीची भाकरी खा. मी तर ज्वारीची भाकरी कधी खाल्ली पण नाही, तरीसुद्धा मला हा आता जो रिझल्ट आला एकदम शंभर टक्के ओके आला.
बरं. आता मी जे पथ्य पाणी सांगितलं होतं वा ज्या कमीत कमी पाच किलोमीटर चाला, ते तर परत बॉडीतून घाम बाहेर पडण्यासाठी ते सांगितलं होतं.
हां, हो.
परत योगासन आणि प्राणायाम करा.
रोज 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 पाच किलोमीटर मी चालत होतो.
हा, आणि परत मैद्याचे पदार्थ बंद करा. बॉडीला फायबर मिळण्यासाठी जेवणाच्या आधी काकडी, गाजर, टोमॅटो, बीट घ्या आणि दोन टाईम ज्वारीची भाकरी खा.
ते करून
ते रिझल्ट का आले म्हणजे तुम्हाला शंभर टक्के पथ्यपाणी का पाळता आलं नाही? कारण तुम्ही भारत म्हणजे स बजाज ऑटो एम्प्लॉईज सोसायटीचे भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष होते.
भारतीय कामगार सेना. हां.
आता तुमचं सामाजिक काम असल्यामुळं मी तुम्हाला डिस्टर्ब का केलं नाही व तुमच्या सवडीनुसार तुम्ही तुमच्या पद्धतीनं औषध घ्या. मी तर शंभर टक्के तुम्हाला नियम सांगितले सगळे, पण ते तुमच्या ह्याच्यानी पाळता आले नाही, कारण मीही तुमच्यावरती नाराज नाही, कारण तुम्हाला सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं तुम्हाला जमतं तसं केलं तुम्ही आणि एवढं करूनही तुम्हाला शंभर टक्के चार महिन्यानंतर रिझल्ट आलेला आहे.
हं. हं. हो हो.
म्हणजे त्या रिझल्टची तुम्ही समाधानी आहात, लक्षात घ्या. तुम्ही समाजाला काय योगदान देऊ शकता व हे समर्थ सोशल फाउंडेशनची अँटॉक्स डी आणि टी ही औषधं कशा पद्धतीची चांगली आहेत किंवा नाही?
आता हे जे काही आपलं अँटॉक्स आहे, हे तर मी एकच टाईम घेतलं, पण सकाळचा नियम हा एकदम परफेक्ट पाळला गेला माझ्याकडनं.
हां. हां. अच्छा.
सकाळी उठल्याबरोबर मी न तोंड धुताच एक ग्लास गरम पाणी घेऊन त्यात हे सांगितल्याप्रमाणे पाच एम एल टाकून तेवढंच औषध घेतलं तरी मला एवढा इफेक्ट जाणवला.
हां. हां.
आणि हे जे काही अँटॉक्स आहे याच्यामुळे माझी चहा सुटली.
हां.
अच्छा, खूप चा चा- चांगली गोष्ट आहे ना.
मेन हां, म्हणजे हे हे म्हणजे मी दुधाचा घट्ट दुधाचा चहा प्यायचो अगोदर, एकदम घट्ट चहा असला तरच मला हे व्हायचा.
हां हां.
पण तो माझा चहा बंद झाला आणि हा आपला ब्लॅक टी टाईप चहा इतका म्हणजे शरीरासाठी एकदम मला एकदम फ्रेश वाटतं चहा घेतल्यानंतर.
आणि याच्या याच्यामधून जवळजवळ एकशे वीस प्रकारचे डिशीज क्लिअर होतात, लक्षात घ्या. म्हणजे समाजासाठी हे औषधच.
ॲलोपॅथीपेक्षा हे किती कितीतरी पटीने चांगले आहे. कारण मी डॉक्टर मला वेगवेगळ्या बद- गोळ्या बदलून द्यायचे, माझी त्या महागड्या गोळ्या आहेत त्या, आणि मी जवळजवळ दोन हजार सतरापासून गोळ्या खातो.
हां हां
तर तेव्हापासून आतापर्यंत ज्या काही गोळ्या मी खाल्ल्या त्या गोळ्यामुळे माझ्या किडनीवर त्याचा इफेक्ट होऊ शकतो, परंतु हे आयुर्वेदिकमुळे तो साईड इफेक्ट आपला थांबू शकतो, हे मला यातून जाणवलं.
हां. अच्छा.
म्हणून मी एक मला म्हणजे असं हे वाटलं, पण तुमच्यावर एक विश्वास ठेवून तुम्ही आमच्या बजेटात होते म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवून मी ते घेऊन बघितलं की म्हणलं इतका पैसा आपला याच्यात चालला आहे, एकदा इकडे आपण घालवून पाहू थोडासा, म्हणून तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी घेतलं, पण मला त्याचा शंभर टक्के रिझल्ट आला.
नाही नाही, तुमच्या जो रिझल्ट आला त्या रिझल्टवरती मी एवढा काही समाधानी आहे आणि आनंदी आहे, कारण आपल्या जवळच्या माणसांना जी दुःखित लोक आहेत त्यांना कसं बाहेर काढायचं. मी रिटायरमेंटनंतर समाजासाठी जवळ बारा ते चौदा घंटे देतो आणि आता माझ्याकडे जवळजवळ कोणी पाचशे लोकांचे रिझल्ट आहेत आणि मोठमोठाले ऑफिसर लोकंसुद्धा याच्यातून बाहेर पडलेले आहेत. आणि समाजासाठी मी रिटायरनंतर चोवीस घंटे समाजासाठी वाहिलेले आणि खूप मोठी योगदान ही समर्थ सोशल फाउंडेशन सामाजिक संस्था आहे, पण लोकांना पूर्णपणे शुगरमधून बाहेर काढते.
नाही, मी यातून तर शंभर टक्के सांगू शकतो, शुगरला शंभर टक्के फायदा आहे.
तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल जाधव साहेब धन्यवाद.
धन्यवाद, काय हरकत नाही. तुम्ही हे सुचवलं त्यामुळे आमचा जर एवढा फायदा होत असेल तर का नाही. <laughs> धन्यवाद. तुमच्या तुमच्या धन्यवाद.
नाही नाही, काय होतं माहिती का, ज्यावेळेस एक पेशंट बाहेर पडतो ना तो दहा लोकांना सांगतो, लक्षात घ्या.
हां. हम्म, हम्म. करून घ्या.
हा, दोन मिनिट.